भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील ज्या तिथीला पूर्वजांची श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी पितरांच्या संतुष्टीसाठी विधिवत श्राद्ध करावे. पितर या शब्दाचा अर्थ दिवंगत पूर्वज असा होतो. हिंदू धर्मात पितरांना आदर देण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळवून देण्यासाठी पितृपक्षात विशिष्ट विधी जसे की तर्पण, पाणी अर्पण करणे आणि पिंडदान, तांदळाचे गोळे अर्पण करणे हा एक विधी असतो. यम हा आद्य पितर मानला जातो आणि मृत पितरांचा वास यमलोकात असतो असे मानले जाते. पितर म्हणजे कोण? तर पितर म्हणजे श्रेष्ठ किंवा पिता आणि या शब्दाचा अर्थ दिवंगत झालेले आपले पूर्वज असा होतो. ऋग्वेदात यमाला आद्य पितर आणि सर्व पितरांचा राजा असे म्हटले जाते. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाला पितृपक्ष असे म्हणतात. या काळामध्ये पितरांना अन्न अर्पण करून तर्पण आणि पिंडदान, श्रद्धांजली अर्पण केली जाते. या विधीमध्ये पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि पाणी अर्पण केले जाते. यामध्ये पितरांना तांदळाचे गोळेही अर्पण केले जातात. पितृपक्षामध्ये हे विधी केल्याने पितरांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि त्यांना मोक्षप्राप्ती होते. वंशज नसलेल्या पितरांची दुरवस्था होते. पितरांना तृप्त करण्यासाठी आणि त्यांना बलवान बनवण्यासाठी पितरांना तर्पण आणि पिंडदान केले जाते. पितर म्हणजे आपले दिवंगत पूर्वज. पितृपक्ष हा त्यांच्या स्मरणासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती, मुक्ती मिळवून देण्यासाठी महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये तर्पण, पिंडदान आणि इतर विधी करून पितरांची सेवा केली जाते. मृत्यू पावल्यानंतर परलोकात गेलेले आणि तेथे वास करणारे पूर्वज म्हणजेच पितर. सर्व मृतांना मरणोत्तर जीवन असते अशी समजूत जगातील सर्वच धर्मात आणि समाजामध्ये प्राचीन काळापासून आढळते. त्यामुळे अशा पितरांचे स्मरण, पूजन करणे हे मानवधर्माचे एक मूलभूत आणि प्रमुख असे अंग बनले आहे. हिंदू धर्मातील ऋणत्रयाच्या कल्पनेतही एक ऋण म्हणून पितृऋणाचा अंतर्भाव आहे. हिंदू कल्पनेनुसार पितर म्हणजे मृत पिता, पितामह आणि प्रपितामह, त्याचप्रमाणे मृत माता, पितामही, प्रपितामही, मातामह, प्रमातामह, मातामही, प्रमातामही असे अन्य जवळचे मृत स्त्री पुरुष संबंधी. भाद्रपद महिन्यातील पितृपक्षात करायच्या महालय श्राद्धाच्याही संदर्भात वरील पित्र्याच्या आणि मातेच्या बाजूचे मृत आणि अन्य मृत कुटुंबीय असा पितर शब्दाचा अर्थ आहे.
श्राद्धविधी. पहिला मृत मानव यम हा आद्य पितर आणि सर्व पितरांचा राजा असल्याचे उल्लेख ऋग्वेदामध्ये आहे. यम अंतरिक्षात वास करतो. अंतरिक्षातील देवतांच्या स्थानाच्या वर यमलोक असून तोच पितृलोक होय. मृत पितरांचा वास याच लोकात असतो. जीवात्म्याला मरणोत्तर सूक्ष्म भौतिक देह प्राप्त होतो. श्राद्धात दिलेल्या अन्नामुळे या देहाचे पोषण होते आणि उच्च लोक प्राप्त होतो. वैदिक वाङ्मयामध्ये पितरांचे बहिर्षद आणि अग्निष्वात असे प्रकार कल्पिलेले आहे. स्मृतीत आणि पुराणात पितरांचे अनेक वर्ग कल्पिलेले आहेत. भारतीय तत्त्वज्ञानात कर्मसिद्धांताची स्थापना होण्यापूर्वीची ही पितर किंवा पितृलोक संकल्पना असावी. मनुष्य मेल्यावर कृतकर्मानुसार स्वर्गात या नरकात या विविध योनीत जाते. स्वर्गवास वा नरकवास संपल्यावर किंवा मृत्यू झाल्याबरोबर लगेच दुसऱ्या उच्च वा नीच योनीत कर्मानुसार जन्म घेतो असे कर्मसिद्धांत सांगतो. पितृलोकाची संकल्पनासुद्धा या कर्मसिद्धांताशी नंतर जुळवून घेण्यात आली आहे. पितृलोकप्राप्ती करून देणारे कर्म म्हणजे ज्ञानरहित यज्ञकर्म होय. ज्ञानपूर्वक यज्ञ केल्यास देवलोकप्राप्ती होते. जीवात्मा देव बनतो. पापसंचय मोठा असल्यास नरक लोकाची प्राप्ती होते. म्हणजे तात्पर्य असे की सर्वच मृत माणसे पितृलोकात जात नाहीत. प्राचीन रोमन धर्मात पितर सदृश मेनीज ही कल्पना होती. मृतांच्या आत्म्यांना अनुलक्षून मेनीज म्हणजे चांगल्या देवता ही संज्ञा आहे. सर्वसाधारणपणे हे मृतात्मे दयाळू असल्याचे जरी रोमन लोक समजत तरी प्रत्यक्ष व्यवहारात मात्र त्यांची पीडा होऊ नये म्हणून त्यांना संतुष्ट राखण्यासाठी त्यांच्या थडग्यांवर खाद्य पेयादी पदार्थ अर्पण करून त्यांची पूजा करत असे. तर हा पितृदोष असतो तो कसा दूर करायचा? तर पितृदोष दूर करण्यासाठी पितरांचे श्राद्ध तर्पण करावे, गरजूंना दानधर्म करावा, पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, वडाच्या झाडाखाली दिवा लावावा, पूर्वजांना नैवेद्य दाखवावा, गायत्री मंत्राचा जप करावा आणि गरज वाटल्यास पितृदोष पूजा करून घ्यावी. पितृपक्षाच्या वेळी कावळे, रस्त्यावरील कुत्रे आणि सफाई कामगारांना अन्नदान करावे. तुमच्या पूर्वजांच्या नावाने रुद्राभिषेक करावा. भगवान विष्णूंची विशेषतः श्रीरामांच्या रूपात पूजा करावी आणि पालकांना निशर्त प्रेम आणि सेवा देणे हा पितृदोषाच्या दुष्परिणामांपासून बाहेर पडण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे.
पिंडदान करताना पहिले पिंड पाण्यात अर्पण करावे, दुसरे पिंड श्राद्धकर्त्याच्या पत्नीला द्यावे आणि तिसरे पिंड अग्नीला द्यावे. जे लोक या नियमांचे पालन करतात त्यांच्यावर पितरांची सदैव कृपादृष्टी राहते. सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणाने सारवून गंगाजलाने पवित्र करावे. अशा प्रकारे आपण आज पितरांविषयी माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.